नमस्कार, Marathi.recipesमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूपच स्वादिष्ट आणि सोपी रेसिपी, गव्हाच्या पिठाचे कपकेक आणि केक. गव्हाचे पीठ वापरून केक कसा हलका, सॉफ्ट आणि हेल्दी होऊ शकतो हे आज आपण शिकणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बॅटर तयार करून घेऊयात. तर यासाठी आपल्याला एक एकशे पन्नास ग्रॅम दही लागेल. तुम्ही कपाने सुद्धा मोजून हे दही घेऊ शकता. अर्धा कप दही तुम्ही घ्यायचं आहे. यानंतर आपण साखर घालूया. शंभर ग्रॅम साखर इथे मी घेतलेली आहे. कपाने मोजली तर अर्धा कप साखर घ्यायची आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण दह्यामध्ये फेटून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता. साखर छान विरघळली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा, एक टीस्पून बेकिंग पावडर घालायची, सात ते आठ ड्रॉप व्हॅनिला इसेन्स. यानंतर आपण इथे तेल घालायचं आहे. पाव कप तेल म्हणजेच तीस ते चाळीस एम एल तेल तुम्ही इथं वापरू शकता. आता हे सर्व परत एकदा मिक्स करूया. एक ते दोन मिनिट मी हे छान मिक्स करून घेतले, व्यवस्थित असं फेटून घेतले. आता यामध्ये आपण गव्हाचे पीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी एकशे साठ ते एकशे सत्तर ग्रॅम पीठ वापरलं आहे. कपाने मोजले तर दीड कप पीठ घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा देखील वापरू शकता. इतक्या बॅटरपासून आपण एक किलो केकचा स्पंज तयार करू शकतो. हे सुद्धा आपण आता एकसारखं यामध्ये मिक्स करायचं. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय तर यामध्ये आपण दुधाचा वापर करतोय. थोडं थोडं दूध घालत आपण याची व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
दूध आपल्याला लागेल तसंच वापरायचं आहे. जवळपास अर्धा कप दूध वापरून इथं मी हे बॅटर तयार करून घेतलं आहे. आता यातील तीन ते चार चमचे बॅटर बाजूला काढायचं आणि यामध्ये एक चमचा कोकोआ पावडर घालायची आहे. आपण हे मिश्रण डेकोरेशनसाठी तयार करतो आहे. हे स्टेप तुम्ही नाही केली तरी चालेल, फक्त प्लेन कपकेक बनवले तरीसुद्धा ते खूप स्वादिष्ट लागतात. कोकोआ पावडरमुळे थोडी चॉकलेटची चव येते, त्यामुळे इथे मी हे वापरलेलं आहे. आता कोकोआ पावडर आणखी हे गव्हाचे बॅटर आहे ते आपण मिक्स करून घेतले. थोडंसं मिश्रण दाटसर वाटतंय तर यामध्ये एक ते दोन चमचा दुधाचा वापर करून हे मिश्रण आपण व्यवस्थित करायचं. आता हे मिश्रण एका पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. पायपिंग बॅगमध्ये मिश्रण भरत असताना ग्लासमध्ये अशा पद्धतीने ही बॅग ठेवायची आहे आणि चमच्याच्या मदतीनं यामध्ये हे मिश्रण आपण घालूया. अगदी सहजपणे हे मिश्रण यामध्ये घालता येऊ शकतं. आता याचा पुढचा भाग आहे तो थोडासा कट करायचा. इथे मी एका टीनमध्ये हे असे कप घेतलेत. हे कप अगदी बाजारामध्ये सहजपणे मिळतात. यामध्ये आपण आता हे मिश्रण घालूया. कपामध्ये हे बॅटर भरत असताना ते अर्ध्यापर्यंत भरायचं. यानंतर आपण जे पायपिंग बॅगमध्ये मिश्रण भरलेलं आहे याच्या मदतीनं डिझाईन तयार करून घ्यायच्या. तुम्हाला आवडतील अशा पद्धतीनं तुम्ही इथं डिझाईन तयार करू शकता. चॉकलेटची चव मुलांना खूपच आवडते, तर ह्या पद्धतीने एकदा cupcake तुम्ही बनवून पहा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही डिझाईन बनवू शकता.
मी सांगितल्याप्रमाणे ही स्टेप अगदी ऑप्शनल आहे. कोकोआ पावडर नसेल तर तुम्ही असे प्लेन कपकेकसुद्धा बनवू शकता. एका कपामध्ये मी फक्त असे ड्रॉप घातलेले आहेत आणि टूथपिकच्या मदतीनं प्लेन याला पुढं सरकवलेलं आहे. पानांची डिझाईन इथे तयार झाली. यानंतर या लास्ट शेवटच्या कपामध्ये तीन अशा उभ्या रेषा घ्यायच्या मारून आणि टूथपिकच्या मदतीने याची अशी डिझाईन तयार करून घ्या. तुम्हाला आवडतील अशा डिझाईन तुम्ही तयार करू शकता. मी या बेसिक डिझाईन इथे सांगितले आहे. यानंतर इथे मी एक भांडं दहा मिनिट प्रीहीट करून घेतलेलं. तुम्ही एखादं पातेलं किंवा कुकरसुद्धा दहा मिनिट प्रीहीट करून घ्यायचा. यानंतर यामध्ये आपण हे टीन होता तो ठेवायचा आणि पंचवीस ते तीस मिनिट cupcake आपल्याला बेक होऊ द्यायचे आहेत. यानंतर यानंतर इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. यामध्ये बटर पेपर घातला आहे. शिल्लक राहिलेलं जे बॅटर आहे ते यामध्ये घालून थोडंसं टॅप करायचं आणि हे सुद्धा आपण बेक होण्यासाठी ठेवणार आहे. cupcake बघूयात आपण शिजलेत का. बरोबर पंचवीस मिनिट झालेत. टूथपिकच्या मदतीनं चेक करायचं. टूथपिक आपली क्लीन आलेली नाही म्हणजे cupcake अजून आपले बेक झाले नाही, तर झाकण लावून हे आणखी मी पाच ते दहा मिनिट बेक करून घे घेतलेत. आता आपले cupcake व्यवस्थित शिजलेत. आता हे थंड करायला ठेवूया. दुसऱ्या गॅसवरती केक होता तो बेक होण्यासाठी ठेवलेला. सेम याच पद्धतीनं मी हे भांडं दहा मिनिट प्रीहीट करून घेतलं आणि यानंतर यामध्ये हा केक आपण पस्तीस ते चाळीस मिनिट बेक करून घेतलेला आहे. तो सुद्धा थंड करून घ्यायचा. तर हे cupcake तुम्ही बघू शकताय किती छान पद्धतीनं फुगलेत, मुलांना खूपच आवडतील. इथे हा केकसुद्धा थंड झालेला आहे, तो आता अनमोल्ड करूया. तर सगळ्यात आधी आपण याच्या कडा सैल करून घेऊया. अगदी सहजपणे हा केक टीनमधून बाहेर निघतो. बघू शकताय आपण लावलेला बटर पेपर आहे तो काढूया. खूप छान अशी जाळी आली आहे, एकदम सॉफ्ट स्पंजी असा केक बनवून तयार झालाय. वाटत सुद्धा नाही की आपण हा गव्हाच्या पिठापासून तयार केलाय.
एकदम स्वादिष्ट असा हा गव्हाच्या पिठाचा स्पंज तयार झाला आहे. मी थोडंसं डेकोरेशन करून दाखवते, अगदी बेसिक डे डेकोरेशन करते. तुम्ही कोणत्याही पद्धतीने डेकोरेशन करू शकता, अन्यथा असाच डेकोरेशन न करता कोणत्याही पद्धतीची क्रीम वगैरे न वापरता तुम्ही असा असाही हा केक खाऊ शकता. खूप स्वादिष्ट लागतो. तर थोडी क्रीम माझ्याजवळ होती म्हणून मी म्हणलं चला बेसिक एक डेकोरेशन करून दाखवूया. तर या ठिकाणी मी दोन भागामध्ये हा केक कट केला आहे. यावरती नॉर्मल साधं पाणी आहे ते घालायचं आहे. साध्या पाण्याऐवजी तुम्ही साखर पाणी वापरलं तरी चालेल. आता इथे क्रीम मी बीट करून ठेवलेली ती यावरती मी घालते. खूप कमी प्रमाणात बी बीट केलेली क्रीम होती माझ्याजवळ, म्हणून आतील भागाला मी थोडीशीच क्रीम वापरते. सर्व बाजूंनी व्यवस्थित हिला पसरवून घ्यायचं. यानंतर याच्यावरती हा दुसरा भाग आहे तो ठेवते. यावरती सुद्धा आपण पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की यावरती परत आपण क्रीम घालायची. खालील बाजूला सुद्धा क्रीम लावून घ्यायची. आता याची आपण फिनिशिंग करून घेऊया. यानंतर इथे माझ्याजवळ कॅरेमल आहे, जे साखरेचं कॅरेमल तयार केलेलं ते आहे. त्या त्याच्या मदतीनं एक डिझाईन मी इथे तयार करते. या केकबरोबर गव्हाच्या पिठाचा जो आपण स्पॉन्ज बनवला आहे यामध्ये हे साखरेचं जे कॅरेमल आहे याची टेस्ट खूप छान लागते. तर फक्त असे मी याचे गोल वर्तुळ तयार करते याच्यावरती. याचबरोबर इथे माझ्याजवळ थोडंसं गनाश होतं तयार केलेलं, तर ते याच्यामधून अशाच पद्धतीनं याचेसुद्धा वर्तुळ करून घ्यायचं. चॉकलेटची चव आणि कॅरेमेलची चव या स्पॉन्जबरोबर अगदी खूपच छान म्हणजे जबरदस्त लागते. बटरस्कॉच केक मी तयार केलेला, तर त्यावेळेस हे कॅरेमेल आणि गनाश शिल्लक राहिलेलं, तर मी या केकवरती हे ट्राय केलं, खूप छान लागला हा केक. मुलांनी तर अगदी एका वेळेसच फस्त केला, खाऊन टाकला सगळा. टूथपिकच्या मदतीनं असे बाहेरच्या बाजूस रेघा ओढायचे आहेत, यानंतर आतील बाजूस रेघा ओढायच्या. बघू शकताय किती छान डिझाईन याची तयार झाली आहे.
अगदी सोप्या पद्धतीनं आपण गव्हाच्या पिठाचे स्वादिष्ट कप केक आणि केक तयार केला. हा केक चहा किंवा स्नॅक्ससाठी परफेक्ट आहे. तुम्हीही नक्की हा केक करून बघा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या मराठी रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.